आपण आज कोनांचे प्रकार शिकणार आहोत. मैदानावर 6 मुले दिसत आहेत. प्रत्येकी 3-3 मुलांचे 2 गट केलेले आहेत. अ गट आणि ब गट. दोन्ही गटातील मुले आपापल्या गटात एका सरळ रेषेत उभी आहेत. दोन्ही गटांच्या मध्ये काही गाठी मारलेली एक दोरी ठेवलेली आहे. कोणत्याही गाठीला कोनाचा शिरोबिंदू बनवून मुले कोन तयार करू शकतात. अ गटाने खेळ सुरू केला.
चला आता काटकोन करून दाखवा.
ब गटातल्या मुलांनी दोरी उचलून घेतली. एक गाठ म्हणजे एक शिरोबिंदू असे समजून ब गटातील मुले उभी राहिली आणि त्यांनी अचूक रीतीने काटकोन तयार केला. काटकोनाचे माप 90 अंश असते हे मुलांना माहिती आहे. आता ब गटाची पाळी आहे.
चला आता लघुकोन करून दाखवा.
लघुकोनाचे माप 90 अंशापेक्षा कमी असते हे लक्षात घेऊन अ गटातल्या मुलांनी अचूक लघुकोन तयार केला.
बरोबर.
आता अ गटाने ब गटाला
ठीक आहे, आता विशाल कोन करून दाखवा. बरोबर आहे. हा, चांगलं चांगलं.
विशाल कोनाचे माप 90 अंशापेक्षा मोठे असते हे माहिती असल्याने ब गटातील मुलांनी अचूक रीतीने विशाल कोन तयार केला.
ठीक आहे, बरोबर.
अशा प्रकारे दोन्ही गटातील मुलांनी खेळ खेळल्यावर त्यांना लघुकोन, विशाल कोन आणि काटकोन या संकल्पना चांगल्या प्रकारे समजल्या. काटकोनाचे माप 90 अंश असते.
लघुकोन हा 90 अंशापेक्षा कमी असतो. त्यामुळे मुले एकमेकांजवळ आली की लघुकोन झाला आणि विशाल कोन हा 90 अंशापेक्षा मोठा असतो. त्यामुळे मुले एकमेकांपासून लांब गेली की विशाल कोन तयार झाला. आपण काय शिकलो? कोनाच्या मापानुसार कोनाचे तीन प्रकार असतात: विशाल कोन, लघुकोन आणि काटकोन. काटकोनाचे माप 90 अंश असते. लघुकोनाचे माप 90 अंशापेक्षा कमी असते आणि विशाल कोनाचे माप 90 अंशापेक्षा जास्त असते. कोनाच्या दोन्ही बाजू ज्या बिंदूपाशी एकत्र येतात त्या बिंदूला त्या कोनाचा शिरोबिंदू असे म्हणतात. कोनाचे एक अक्षरी नाव लिहिताना शिरोबिंदूचे नाव लिहितात. कोनाचे तीन अक्षरी नाव लिहिताना त्या शिरोबिंदूचे नाव मध्यभागी लिहितात. स्वाध्याय. कोन ABC हा लघुकोन, कोन PQR हा काटकोन आणि कोन XYZ हा विशाल कोन काढा. प्रत्येक कोनाच्या प्रत्येक बाजूवर तीन तीन बिंदू घ्या. त्या बिंदूंना नावे द्या. किती प्रकारे एकाच कोनाचे नाव लिहिता येते ते पहा.